नमस्कार, तृप्ती चव्हाण, आरोग्य सल्लागार, Riyansh Multitrade private limited company. आज आपण इथे आलो आहोत अ, ठाणे येथे काल्हेरी अ, वनिता मॅडमच्याकडे आलेले आहोत. तर अ, वनिता मॅडमला आपण आज कशासाठी अ, दिलं होते प्रोडक्ट आणि त्यांना किती दिवसात रिझल्ट आला आहे ते आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊयात. तर अ, ऐकूयात मग पेशंट की कहाणी उन्हीं की जुबानी.
नमस्कार, मी वनिता कांबळे. मी गेली चौदा वर्ष डायबिटीजच्या गोळ्या खात होते आणि
अ, त्रास काय होता मॅडम?
मला त्रास होता, चौदा वर्ष डायबिटीजच्या गोळ्या खात होते.
ओके.
डायबिटीस खूप होता आणि टाईप टूचा डायबिटीस.
ओके. अच्छा, मग अ, आपला अमृत ज्यूस तुम्ही कधीपासून चालू केलं?
गेल्या दोन महिन्यापासून.
ओके. मग आपला अमृत ज्यूस चालू केल्यानंतर तुम्हाला कधी रिझल्ट आला आणि काय काय फिलिंग वाटलं ते तुम्ही थोडक्यात?
दीड महिन्यामध्येच मला रिझल्ट आला. अ, हातापायाची आगाग व्हायची तर ती बंद झाली. अ, परत अ, खाल्लेलं जेवण पचत नव्हतं, झोप लागत नव्हती, खूप त्रास होत होता आणि डॉक्टरनं सांगितलेलं किडन्या खराब होत चालल्यात, तर त्याच्यासाठी मला म्हणजे पोटात पण दुखायचं. हो, खूपच म्हणजे एकदम मरणाच्या दारातून मी आल्यासारखी आली. आणि खरंच तृप्ती मॅडमचं मी अ, अभिनंदन करून आभार मानते का त्यांनी आज त्यांच्यामुळं मला नवीन जन्म मिळाला मी असं म्हणेन आणि आयुष्यसुद्धा वाढलं. तर खरोखर हर हर अ, घर घर हर हर रियांश, घर घर रियांश.
घर घर या.